मतदार यादी मधील मतदार द्या निवडणूक आयोगाने शुद्ध कराव्या म्हणून एक नोव्हेंबर रोजी मनसे आणि महाविकास आघाडीचा मुंबईत सत्याचा मोर्चा निघणार आहे या सर्व खऱ्या लोकशाही बळकट करण्यासाठी सामील व्हावे असे आवाहन करण्यासाठी मनसे तर्फे वाशी रेल्वे स्थानकाबाहेर पत्रके वाटण्यात आली यामध्ये सत्याच्या मोर्चाची जनजागृती करत मनसे पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन केले जनजागृती सुरू करण्यात नोव्हेंबरला महाराष्ट्र आणि महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष विरोधी पक्ष यांचा या देशातला पहिला मोर्चा निवडणूक आयोगावरचा हा वा आपल्या चर्चेगेट पॅशन स्ट्रीट येथून संपन्न होणार आहे त्या खऱ्या मतदारांचा मोर्चा आणि त्या खऱ्या मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुंबईच्या वतीने आज आम्ही वाशी रेल्वे स्टेशनला जमलोय पॅम्पलेट्स पत्रकाच्या माध्यमातून ठिकठिकाणी चौक सभा घेऊन आणि मुंबईत सर्व रेल्वे स्टेशन आणि चौकात छोट्या छोट्या सभा आणि पत्रकाच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करणार आहोत आणि आज वाशी स्टेशनला आम्ही जनजागृती केली सर्व खऱ्या मतदारांनी या मोर्चाला यावं आणि हा मोर्चा यशस्वी या करावा असं आवाहन मनसेच्या वतीने आम्ही करतोय